जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते. सगळीकडे श्रावण आहे, त्यामुळे आपण ही खास रेसिपी पाहूया. चला मग, इथे मी एक वाटी भरून इतकी वरईचे तांदूळ घेतलेले आहे, ह्याला भगरही म्हणतात. अर्ध्या वाटीवरून कमी साबुदाणा घेतलेला आहे. आता ह्या दोघांनाही आपल्याला एका पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे. तेल न टाकता ह्याला असंच भाजून घ्यायचं आहे. भाजायचं इतपत की त्याला आपल्याला थोडंसं कडकपणा येण्यासाठी भाजायचं आहे. जास्त त्याला लाल करायचं नाही आहे आपल्याला, पण कंटिन्यू ह्याला पळ्याने हलवावं लागणार आहे आपल्याला, नाहीतर हे खाली लागू शकतं. इथे आपलं रेडी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथे थंड करून घेतलेलं आहे मी. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी इतकं जिरं घेणार आहोत, 5 ते 6 इतक्या हिरव्या मिरच्या घेणार आहोत, एक आल्याचा तुकडा घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर जर कोणाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा स्किप करू शकता. अर्धी वाटी इतकी दही घेतलेली आहे. दही आपल्या डोशाला आंबटपणा येण्यासाठी टाकलेली आहे. चवीनुसार इथे उपवासाचं मीठ घेतलेलं आहे. जर उपवासाचं मीठ तुमच्याकडे नसेल तर साधं मीठही टाकू शकता. इथे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, अगदी कमी प्रमाणात टाकलेला आहे. तर पुढे आपल्याला चटणी बनवायची आहे, त्याच्यात आपल्याला दाण्याचा कूट हा त्याचा खूप वापर झालेला आहे, त्याच्यामुळे इथे मी कमी टाकलेला आहे. या मिश्रणाला चांगलं मिक्स करून आपण ह्याला 5 ते 10 मिनिटांसाठी असंच सोडून नंतर मिक्सरला वाटायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याला आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण पाहू शकता तुम्ही. इतपत आपल्याला हे बॅटर रेडी करायचं आहे. जर तुम्हाला अजूनही पातळ हवं असेल तर तुम्ही करू शकता. ह्याचा कलर हा असा आलेला आहे, कारण याच्यात वरीच्या तांदळाला कलर हा असा येतो. आता आपण याचे डोसे तयार करणार आहोत, डोसे काढून घेणार आहोत. मी इथे डोश्याचा पॅन घेतलेला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात डोसा काढून घ्यायचा आहे.
डोसा हा खालून अलगद असा सुटतो, कारण साबुदाणा आणि वराईचे तांदूळ असल्या कारणाने हा खालून एकदम क्रिस्पी पण देतो. पण चांगला असा हा खालून आधी भाजून निघायला हवाय. चांगला खालून भाजून निघाला की हा अलगद असा खाली पॅनला सुटतो, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. याचा कलर तुम्ही पाहू शकता, खालून असा खूप छान असा आलेला आहे. थोडासा हिरवा दिसतोय, पिवळा दिसतोय. हिरवा याच्यासाठी का कोथमीर आणि मिरची टाकलेली आहे आणि पिवळा थोडासा आपल्या वऱ्याच्या तांदळामुळे ह्याला कलर आलेला आहे. आपला डोसा इथे रेडी झालेला आहे. इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीत आता आपण दुसरा डोसा हा तयार करून घेणार आहोत. डोशाचा आकार तुम्हाला छोटा हवाय मोठा हवाय त्या पद्धतीत तुम्ही डोसे काढू शकता. अशाच पद्धतीत आपण सगळे डोसे हे रेडी करून घेणार आहोत. उपवासाचे डोसे हे खायला खूप उत्तम आणि छान लागतात. थकवा जाणवत नाही, मुळात ही एक गोष्ट आहे. उपवास जरी केला तरी थकवा जाणवत नाही हे फराळ खाल्ल्याने. इथे आपला हाही डोसा रेडी झालेला आहे. आता आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी मी इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यात मी खोबरं सोडलेलं आहे. आता अर्धी वाटी इतकं मी जिरं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कारण आधी आपण डोशाच्या बॅटरमध्ये मिरच्या भरपूर टाकलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाणे हे ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. थोडंसं लिंबू पिळून टाकलेला आहे. जर तुम्हाला लिंबू नसेल हवा तर तुम्ही स्किप करू शकता. चवीनुसार उपवासाचं मीठ टाकलेलं आहे. आता आपण ह्याला मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि आपण आपले डोसे आणि चटणीही सर्व करूया. पाहू शकता डोश्यांचा कलर खूप छान असा आलेला आहे. इथे आपली चटणीही रेडी झालेली आहे. श्रावणाचे उपवास चालू आहेत. हा खास बेत होता जो उपवासाचा मी तुम्हाला दाखवला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका उपवासाचे डोसे कसे झालेले ते. तोपर्यंत जय सद्गुरू.